Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही टरबूज झाडाचं तोडणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे आमचं टरबूज आता. चला तर मग टरबूज दाखवते. गाईज, तर बघा माझं झाड सगळं वाळून गेलं. तर माझ्या झाडाचं टरबूज पण वाळून चाललं. तर मी आज याला तोडणार आहे. काय माहीत पिकलं की नाही की. हे पुरं झाड वाळून पुरा वेल वाळून गेला, राहिलं एवढंच. तर मी याला तोडतो आता. हे बघा, याला कापून पाहतो. दिसायला मस्त. चाकून कापतो त्याला. तर बघा छोटंसं टरबूज, याला यायला किती दिवस लागले माहिती आहे का? याला लावलं होतं मेमध्ये, मे जून जुलै 2 महिने लागले एवढ्या याला. हे जर जमिनीवर असलं असतं तर किती मोठं झालं असतं. कुंडीमध्ये एवढं छोटं झालं. तर मी याला कापतो. लेकरं असले असते तर अजून मजा आली असती. लेकराला आवाज देतो. तर मी टरबूज लेकरं आल्यावर कापते, कारण की आता कापल्यानंतर लेकरं ओरडतील. तर थोड्या वेळाने कापते. हो बघा आता हे लावलीस काय? बंद कर, बंद कर. तर गाईज बघा, आम्ही टरबूज खाल्ला, सर्वांनी एक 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 घास खाल्ला. छोटासा टरबूज आला, तुम्हाला दाखवलेलंच होतं मी ना. कारण की ते तुम्हाला मी पहिल्यापासून दाखवत होतं छोटंसं, नंतर मग ते मोठं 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 झालं. ते झाड पुरं वाळून गेलं, म्हणजे मी आज तोडलं आणि त्याला आज कट केलं. तर पाहिलं कसं लाल झालं. तर खूप छान टरबूज होतं, गोड होतं. पुन्हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आमचं टरबूज कसं वाटलं तुम्हाला ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. सबस्क्रायबर पण करा.